तर राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, सध्या फेब्रुवारी महिना इथं चालू झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, एकंदरीत फेब्रुवारी महिन्यामध्ये भेंडी म्हणजेच शेतकरी मित्रांनो बऱ्यापैकी थंडीचा पिरियड निघून गेल्यानंतर आपण भेंडी या पिकाची लागवड करू शकतो. तसं पाहायला गेलं तर बऱ्यापैकी वर्षभर आपण भेंडी या पिकाची लागवड करून तिथं जास्तीत जास्त उत्पादन आपण त्या भेंडी या पिकातून घेऊ शकतो. मित्रांनो, भेंडी लागवडीचं लागवडीपासून काढणीपर्यंतचं कशा पद्धतीनं तिथं व्यवस्थापन असणार आहे, जास्तीत जास्त पंचेचाळीस दिवसानंतर जे काही तोडे आहेत आपल्या भेंडी पिकाचे तर ते तिथं सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. नेमकं कोणत्या वाणाचं निवड करणं गरजेचं आहे, त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपल्याला कशा पद्धतीनं खत व्यवस्थापन, नेमकं व्हायरस येतोय तर व्हायरस रोगावरती कशा पद्धतीनं नियंत्रण मिळवायचं आहे, महत्त्वाच्या रस शोषण करणाऱ्या किडीमध्ये तुडतुडा या रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रण करण्यासाठी आपल्याला कशा पद्धतीनं तिथं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, नेमकं तुडतुड्यासाठी कोणती फवारणी घेणं गरजेचं आहे, लागवडीचं अंतर आपल्याला किती ठेवायचं आहे जेणेकरून मुस लुसलुशीत मुलायम अशी जी काही भेंडी आहे तर ती तयार होण्यासाठी तिथं मदत होईल. चला तर शेतकरी मित्रांनो, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत अतिशय थोडक्यात परंतु महत्त्वाच्या ज्या मुद्दे आहेत तर त्याच्याकडे एक थोडक्यात नजर मारूया. मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की नेमकं भेंडी या पिकाची लागवड करताना आपल्याला कोणत्या वाणाची तिथं निवड करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, काही वाणं असे उंच वाढणारे असतात, याच्या व्यतिरिक्त काही वाणं असे बुटके असतात जे ज्याची उंची कमी परंतु फुटवे जास्तीत जास्त करणारे अशा व्हरायटी, अशा वेगवेगळ्या व्हरायटी आपल्याला तिथं पाहायला मिळतात. शक्यतो स्वतःच्या अनुभवानुसार आपल्याला वाणाची योग्य त्या तिथं निवड करणं गरजेचं आहे. परंतु मी तुम्हाला चार पाच असे वाणं सांगतो जे जास्तीत जास्त उत्पादन देणार आहेत, ज्यांचा लसलशीतपणा तिथं जास्तीत जास्त असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. पोपट हिरव्या कलरच्या ज्या काही आपल्याला भेंडी आहे तर ती तिथं पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, बऱ्यापैकी चाळीस पंचेचाळीस दिवसापासून जे काही तोडे आहेत तर ते सुरू झालेले आपल्याला पाहायला मिळतात. हे जे व्हरायट्या सांगणार आहेत तर ते बऱ्यापैकी प्रति एकरातून तुम्ही सहा ते सात टनापर्यंत जे काही उत्पादन आहे तर ते घेऊ शकता. तसं पाहायला गेलं तर आपण भेंडी या पिकाचं जे प्रॉपर नियोजन आहे तर ते कशा पद्धतीने करतोय त्याच्यावरती उत्पादन अवलंबून असतं. तुम्ही चांगले चांगलं जर नियोजन केलं तर आपल्या भेंडी या पिकाचे जास्तीत जास्त तोडे तिथं होऊ शकतात. बऱ्यापैकी दिसाड दोन दोन दिवसाला जे काही भेंडीचे तोडे आपल्याला तिथं पाहायला मिळतात. काही फुलं अवस्थेत असते, काही भेंडी तयार झालेली असते, काही भेंडी छोटी असते. दिसाड तोडे आपल्याला भेंडी या पिकामध्ये तिथं करावं लागणार आहे. थोडं कष्टाचं काम आहे शेतकरी मित्रांनो, मेहनतीचं काम आहे, कारण भेंडी तोडणं तिथं म्हणजे खूप मशागतीचं काम असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. जास्तीत जास्त जे काही लेबर आहे तर ते लेबरसुद्धा आपल्याला तिथं लागलेलं पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची जी व्हरायटी आहे तर ती आहे ॲडव्हान्टा सीड्स कंपनीची राधिका या नावाची आपल्याला व्हरायटी पाहायला मिळते. मित्रांनो, राधिका हिचं जबरदस्त पोपट हिरव्या रंगाची आपल्याला ही व्हरायटी आहे. बऱ्यापैकी पंचेचाळीस दिवसानंतर हिचे तोडे सुरू झालेले आपल्याला पाहायला मिळतात. पाच ते सात टनापर्यंत तुम्ही या वाणाची लागवड करून उत्पादन तिथं भेंडीचं घेऊ शकता. पुढची जी व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो तर ते आहे बायोसीड्स कंपनीची आपल्याला कोमल या नावाची व्हरायटी पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, जसं नाव आहे त्याच पद्धतीने आपल्याला या भेंडीचं उत्पादन आणि त्याच्यासोबतच जी काही दिसायला हिरवीगार असल्याचे आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढची जी व्हरायटी आहे तर ती म्हणजे मैको सीड्स कंपनीची एकशे अकरा. तुम्ही मैको सीड्स कंपनीची एकशे अकरा या वाणाची सुद्धा निवड करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, पुढची व्हरायटी सांगण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि हा जो काही व्हिडिओ असणार आहे शेतकरी मित्रांनो तर तो इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, पुढची जी व्हरायटी आहे तर ती आहे नामधारी सीड्स कंपनीची आपल्याला एन एस आठशे बासष्ट या वाणाची सुद्धा तुम्ही निवड करू शकता. जबरदस्त व्हरायटी आहे, खूप चांगल्या प्रकारे आपल्याला जे काही एन एस आठशे बासष्ट या नावाच्या व्हरायटीपासून तिथं उत्पादन मिळू शकतं. मित्रांनो, पुढची जी व्हरायटी आहे तर ती म्हणजे निर्मल सीड्स कंपनीची आपल्याला सोफिया या नावाची व्हरायटी पाहायला मिळते. मित्रांनो, सोफिया या वाणाची सुद्धा तिथं तुम्ही निवड करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, बी एस एफ कंपनीची सम्राट ही सुद्धा व्हरायटी आपल्याला चांगली असल्याचं पाहायला मिळतंय. पुढची जी व्हरायटी आहे तर ती म्हणजे सिजेंटा सीड्स कंपनीची ओ एच एकशे दोन या वाणाची सुद्धा तिथं तुम्ही निवड करू शकता. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेल्या हे जे काही पाच सहा व्हरायटी आहेत तर ह्या सर्वोत्कृष्ट आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला याची लागवड करून तिथं जास्तीत जास्त उत्पादन तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, हे झालं बियाण्याची निवड. आता लागवडीचं गणित. मित्रांनो, बऱ्यापैकी आपण जर भेंडी पिकाचा जर विचार केला तर जास्त मोठी टपोरी भेंडी आपल्याला तिथं जास्त काही कामाची ठरत नाही. बऱ्यापैकी आठ ते बारा ग्रॅमपर्यंत आपल्याला एक भेंडी तयार होणं गरजेचं आहे. मित्रांनो, भेंडी जास्त पोसू नये, जास्त साईज होऊ नये याच्यासाठी आपल्याला जास्त प्रकारे जे काही दाट लागवड तिथं करणं गरजेचं आहे. मित्रांनो, प्रति एकरामध्ये बऱ्यापैकी पंचवीस हजाराच्या आसपास आपल्याला जे काही भेंडीचे झाडं आहेत किंवा भेंडी आहे तर ती तिथं लागवड करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण भेंडीचं जास्तीत जास्त उत्पादन तिथं घेऊ शकतो. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जी भेंडी आहे तर ती तिथं जाड होणार नाही, तिची कवळी भेंडी आपण ज्याला म्हणतो तर ती तयार होण्यासाठी बऱ्यापैकी पंचवीस हजाराच्या आसपास जे काही रोपं आहेत किंवा भेंडी आहे तर ती आपल्याला एका एकरामध्ये लागवणं गरजेचं आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, लागवडीचं गणित आपल्याला कशा पद्धतीनं निवडायचं आहे. मित्रांनो, शक्यतो मी तुम्हाला बेडवरती याची लागवड करा सांगाल आणि ड्रीपवरती लागवड करा सांगाल. बेड नसेल, ड्रीप नसेल तर सरळ सरळ तुम्ही सरी वरंबा पद्धतीनं जी काही लागवड करतो आणि सरीतून पाणी देतो तर त्या पद्धतीनं सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. परंतु बेडवरती आपल्याला भेंडी कशा पद्धतीने लागवायची, मित्रांनो बऱ्यापैकी आपल्याला दोन फुटाच्या आसपासचा जो काही टॉपचा बेड आहे तर तो तिथं निवड करून घेणं गरजेचं आहे. बेडच्या सेंटरला आपल्याला जी काही ड्रीप लाईन आहे तर ती अंथरायची आहे आणि बऱ्यापैकी सेंटरवरून दोन्ही साईडला अर्ध्या अर्ध्या फुटाच्या आसपास म्हणजे ड्रीपपासून जी ओळीचं अंतर असणार आहे दोन तर ते अर्धा फूट ठेवायचं आहे आणि ज्या दोन रोपातलं दोन बियातलं अंतर असणार आहे तर ते आपल्याला अर्धा फूट ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही बेडवरती भेंडी लागवड करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो <coughs> जर सरी पद्धतीने लागवड करायची असेल तर बऱ्यापैकी दोन ओळीमधलं अंतर आपल्याला दीड फूट ठेवायचं आहे, त्याच्यासोबतच दोन रोपामधलं अंतर आपल्याला अर्ध्या फुटाच्या आसपास ठेवायचं आहे, जेणेकरून तुमचं जे काही परफेक्ट रोपांची संख्या प्रति एकरामध्ये बसल, जास्त दडपासुद्धा होणार नाही आणि जास्त लागवडीचं अंतर आपण दोन रोपामधलं दोन ओळीमधलं जास्त जर ठेवलं तर भेंडी जास्त पोसल, तर ती पोसणार सुद्धा नाही. म्हणजे मापात आपल्याला जे काही वेट आहे, वजन आहे, साईज आहे, आकार आहे, तर तो भेंडी पिकाचा आपल्याला तिथं तयार झालेला पाहायला मिळेल. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो भेंडीच्या अन्नद्रव्य म्हणजेच खत व्यवस्थापनाकडे वळूया. कशा पद्धतीनं आपल्याला तिथं खत व्यवस्थापन करायचं आहे. शेतकरी मित्रांनो भेंडी या पिकाला एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला जास्तीत जास्त नत्रयुक्त खतांचा तिथं वापर करायचा नाही. जास्तीत जास्त नत्रयुक्त खतांचा जर तुम्ही चुकून वापर केला तर भेंडीची जी वाढ आहे तर ती अनावश्यक वाढ आपल्याला तिथं झालेली पाहायला मिळेल. अनावश्यक वाढ झाल्यामुळे आपल्या भेंडी पिकाला फुलधारणा कमी होईल आणि जे काही आपलं उत्पादन आहे तर ते कदाचित कमी होऊ शकतं. त्याच्यामुळे जास्तीत जास्त स्फुरदयुक्त पोटॅशयुक्त खतांचा आपल्याला वेळची वेळी वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो बहु म्हणजे रेग्युलर याचे तोडे चालू असतात, वेगवेगळ्या टप्प्यावर आपल्याला वेगवेगळे जे अन्नद्रव्य आहेत तर ते टाकून देणं गरजेचं आहे. परंतु सुरुवातीला बेसल डोसमध्येच तुम्हाला कोणते अन्नद्रव्य टाकणं गरजेचं आहे अतिशय थोडक्यात सांगतो. मित्रांनो एकतर तुम्ही दहा सव्वीस सव्वीस या खताचा वापर करू शकता दोन बॅगा प्रति एकरासाठी, किंवा शेतकरी मित्रांनो चौदा पस्तीस चौदा या खतात सुद्धा वापर करू शकता दोन बॅगा प्रति एकरासाठी, किंवा शेतकरी मित्रांनो बारा बत्तीस सोळा या खतात सुद्धा वापर करू शकता अडीच ते तीन बॅगा प्रति एकरासाठी. तीन खतापैकी कोणतंही एक खत निवडणं आपल्याला गरजेचं आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो याच्यासोबतच आपल्याला मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट युक्त जे काही किट येते तेवीस किलोची, तर ती एक किट आपल्याला तेवीस किलोची या खतामध्ये टाकणं गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो आपल्याला सल्फर या अन्नद्रव्यात सुद्धा आपल्याला भेंडी पिकासाठी वापर करायचा आहे. बऱ्यापैकी प्रति एकरासाठी आठ ते दहा किलो जे बेन्सल्फ येतं तर त्याचा तुम्ही अवश्य वापर करा. मित्रांनो हे झालं खत व्यवस्थापन. आता आपण वळूया महत्त्वाच्या रोग व कीड नियंत्रणाकडे. मित्रांनो भेंडी पिकावरती महत्त्वाची जी कीड आहे तर ती आहे हिरव्या कलरचा तुडतुडा. शेतकरी मित्रांनो तुडतुड्याचे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला एखादं चांगल्या दर्जाचं कीटकनाशक वेळच्या वेळी आपल्या भेंडी पिकावरती वापरायचं आहे. जेव्हा जेव्हा तुमच्या भेंडी पिकावरती तुडतुड्याचा प्रादुर्भाव दिसेल तर अशा टायमाला तुम्ही डायनोटेफ्युरॉन हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं चांगल्या दर्जाचं कीटकनाशक वापरा, ज्याच्यामध्ये एंडोफिल कंपनीचं टोकन या नावाचं कीटकनाशक आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही टोकनचा वापर केला तर हिरवा तुडतुडा आपला लवकरात लवकर नियंत्रित येईल. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो जे पी आय कंपनीचं डायनोटोज या नावाचं सुद्धा आपल्याला कीटकनाशक आलेलं पाहायला मिळतंय. तुडतुड्याचे नियंत्रण करण्यासाठी तुम्ही पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी डायनोटोजचा सुद्धा तिथं वापर करू शकता. या ही झाली शेतकरी मित्रांनो थोडक्यात फक्त तुडतुडा नियंत्रण करण्यासाठी व्यवस्थापन. याच्या व्यतिरिक्त जो काही कुकुंबर मोझाईक व्हायरस आपल्याला भेंडी पिकावरती आलेला पाहायला मिळतो तर त्याच्या नियंत्रण करण्यासाठी शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवा, जो काही व्हायरस आहे एकदमच एखादं झाड जास्तीत जास्त जखडलेलं असेल तर अशा टायमाला ते झाड आपल्या शेतातून बाहेर उपटून फेका.
याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जो काही व्हायरस आहे तर तो प्रसारित करणारे जसा तुडतुडा आहे, पांढरी माशी आहे, तर ह्या ज्या महत्त्वाच्या रस शोषण करणारे किडी असतात तर याच्या नियंत्रण करण्यासाठी आपल्याला चांगल्या दर्जाचं जे कीटकनाशक आहे तर ते वापरणं गरजेचं आहे. याच्यामध्ये पुन्हा एकदा तुम्ही तुडतुडा नियंत्रण करण्यासाठी जे कीटकनाशक सांगितले त्याचा वापर करा. किंवा शेतकरी मित्रांनो, पांढरी माशी असेल तर तुम्ही ॲसेटामाप्राईड वीस टक्के हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही जे कीटकनाशक आहे त्याचा वापर करू शकता. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो जे टाटा कंपनीचं टाटा माणिक येत आहे तर टाटा माणिकचा सुद्धा तुम्ही तिथं वापर करू शकता दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. वेळच्या वेळी फुटवे फुलधारण्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या फवारण्या घेणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी चांगल्या दर्जाचं टॉनिक वापरा, ज्याच्यामध्ये झकास आहे, टाटा बहार आहे, इसाबियॉन आहे, फॉलिबियॉन आहे, यांसारख्या टॉनिकचा वापर करा. बुरशीजन्य रोगांचा थोड्याफार प्रमाणात प्रादुर्भाव दिसत असेल तर तुम्ही रेडोमिल गोल्ड, साप पावडर, ॲमिस्टार टॉप यांसारख्या चांगल्या दर्जाच्या बुरशीनाशकाचा अवश्य वापर करा. हे झालं फवारणी व्यवस्थापन. व्हायरस नियंत्रण करण्यासाठी शेतकरी मित्रांनो चांगलं कीटकनाशक आणि आरेना गोल्ड नावाचं एक जबरदस्त प्रोडक्ट आहे. तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही आरेना गोल्डचा सुद्धा तिथं वापर करू शकता. तर मित्रांनो, एकंदरीत लागवडीपासून काढणीपर्यंत जी काही भेंडी पिकाचं व्यवस्थापन आहे, व्हरायट्या झाल्या, खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. तुमच्या मनामध्ये कुठलाही प्रश्न पडला असेल तर खाली कमेंट करून सांगा. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, इतर शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत राम राम.